नमस्कार, मी अजाबराव ताले, महाराष्ट्रातील अकोला जिल्ह्यातील अकोला शहरात रहिवासी असलेला, मूळ बाळापूर तालुक्यातील विभाजित झालेल्या पातूर तालुक्यातील दिग्रस बुद्रुक या गावचा मी रहिवासी आहे. महाराष्ट्रातील अकोला लोकसभा मतदारसंघ असून या मतदारसंघात मागील पंचवीस वर्षापासून भाजपचा आमदार आणि अकोला पूर्व विधानसभा मतदारसंघात मागील दोन टर्मपासून भाजपचा आमदार आहे. या मतदारसंघातील आजची अशी परिस्थिती आहे की येथे कोणत्याही कारखाना अस्तित्वात नाही. ज्या काही संस्था किंवा काही जे मिल्स होते ते सुद्धा आज रोजीच मोडकळीस आलेले असून बंद पडलेले आहेत. ज्यामध्ये सावतराम मिल, मोहता मिल, त्यानंतर सूतगिरणी, त्यानंतर पिल कंपनी यासारख्या रोजगार देणाऱ्या संघटना आणि संस्था ह्या पूर्णतः मोडकळीस आलेल्या आहेत. या पुनरुज्जीवन करण्याची जबाबदारी येथील खासदार यांची अस होती, तरी पण त्यांनी त्या प्रकारे कोणताही नियोजन केले नाही किंवा ते मोडकळीस येऊ नये किंवा पुनरुज्जीवित करावं यासाठी कोणतेही प्रयत्न केलेले नाही. महाराष्ट्र राज्यातील नव्हे देशभरातील सर्वात अविकसित आणि मागासलेला हा अकोला मतदारसंघ आहे. यातील अकोला पूर्व विधानसभा मतदारसंघातील तर आपणास तुलना न केलेली बरे. सहा महिन्यापूर्वी केलेले रोड आज सर्वत्र उखडून पडलेले आहेत. रस्त्याचे डिवायडर तुटून पडलेले आहेत. अतिशय अर्वाच्य भाषेत येथील जनप्रतिनिधी आपणास बोलताना दिसतात. तरी येणाऱ्या निवडणुका असो किंवा आज रोजी असो, अकोला जिल्ह्याचा किंवा अकोला लोकसभा मतदारसंघाचा विकास करण्याची जबाबदारी येथील रहिवासी बंधूंनो तुमची आमची आहे.
तरी सर्व मिळून आज रोजी येऊ घातलेल्या स्वराज्य स्थानिक संस्थांच्या निवडणुकात या प्रस्थापितांना आपली घरची जागा दाखवणे गरजेचे आहे. आणि आज रोजी मतदार बंधूंनो, हे तुमच्या हाती आहे. तरी येणाऱ्या सा स्थानिक स्वराज्य संस्थात यापुढे कोणत्याही प्रस्थापितांना निवडून देता कामा नये अशी माझी आपणास कळकळीची विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय अकोला जिल्हा, जय अकोला पूर्व विधानसभा मतदारसंघ.